नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला करडईची भाजी दाखवणार आहे. तर बऱ्याच लोकांना करडई म्हणजे काय, तर करडई ही पूर्वी लोक याच्यापासून तेल बनवायचे आणि त्याचीच ही भाजी असते. तर ती हिवाळ्यातच लोक जास्त खातात. तर ती भाजी कशी बनवायची, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. तर बघा, इथे मी गावावरून भाजी आणली होती. तर करडईची भाजी अगदी कोवळी अशी ही भाजी आहे. तुम्हाला ही मार्केटमध्ये सुद्धा मिळेल करडईची भाजी. हिवाळ्यात भरपूर प्रमाणात भा विकाय भा पालेभाज्या ह्या भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या भा पालेभाज्या येतात बाजारात आणि स्वस्त सुद्धा असतात. तर अगदी कोवळी भाजी आपल्याला इथे आणायची आहे. तर इथे बघा, ही भाजी आपल्याला सगळ्यात आधी याचे निवडून घ्यायचे आहे. फक्त याचे पानं पानं आपल्याला घ्यायचे आहे, देठं मात्र घ्यायची नाही. तर कोवळे कोवळे पानं आहे आणि म मधला जो बा गाभा आहे ना तो आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे अशा प्रकारे मी ही निवडून घेतलेली आहे आणि ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यावर भरपूर प्रमाणात माती असते आणि ती तू बाजार बाजारात जाऊन जर तर आणली ना तर ती तुडलेली सुद्धा असते. म्हणून कधी कुठलीही भाजी आण आणाल ना तर तेव्हा ती व्यवस्थित धुवून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला ही कापून घ्यायची आहे. भाजी कापायच्या आधीच धुवायची, म्हणजे त्यातलं जीवनसत्व हे कमी होत नाही. कुठल्याही पालेभाज्या तुम्ही जेव्हा कापतात ना त्या सर्वात आधी धुवायच्या आणि नंतरच कापायच्या आहे. तर जशी पालकची भाजी कापतो ना तर तशाच पद्धतीने ही इथे कापून घ्यायची आहे. तर कोवळी असल्यामुळे ती पटकन शिजल्या पण जाते. आता इथे आपली भाजी कापून झालेली आहे. तर आता इथे आपल्याला ती शिजवायची कशी, त्याला फोडणी कशी द्यायची, तर ते सगळं बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ अजिबात मध्ये स्किप करू नका, नाहीतर अजिबात तुम्हाला कळणार नाही. तर त्यासाठी आपल्याला ही कुकरमध्ये करणार आहे, तुम्ही कढईत सुद्धा करू शकता. तर ही पटकन शिजण्यासाठी क मी कुकरचा वापर केलेला आहे. तर दोन मोठे चमचे तेल टाकलेले आहे, त्यामध्ये थोडेसे मी मुठभर शेंगदाणे टाकलेले आहे. दोन चमचे तुरीची डाळ फक्त दहा ते पंधरा मिनटं भिजत घातली होती, ती टाकून घेतलेली आहे. तर आता हे आपल्याला आधी परतवून घ्यायचं आहे. आणि इथे मी लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे आणि त्यामध्ये थोडेसे जिरे टाकले होते. तर अशा प्रकारे ती मिरची दळून घेतली आहे आणि ती यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि एक ते दोन मिनटं आपल्याला हे परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर ही भाजी चिरलेली आहे ना ती टाकून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला आता भाजी जास्त वाटत असेल ना तर ती शिजल्यानंतर एकदम कमी होते. जशी पालकची भाजी असते ना अगदी तशाच प्रकारे ती शिजल्यानंतर कमी होते. आता इथे आपल्याला आधी परतवून घ्यायचे आहे पूर्ण. बघा, अशा प्रकारे पूर्ण परतवून घेतलेली आहे आपल्याला आणि ती मऊसुद्धा झालेली आहे आणि त्याला पाणीसुद्धा सुटलेले आहे. तरी पण आपल्याला याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, पण पाणी हे गरमच घालायचं म्हणजे भाजीची चव जात नाही.
आणि याला कुकरला झाकण लावून फक्त आपल्याला एक शिट्टी करायची आहे, खूप जास्त शिजवायची नाही. फक्त भाजी मऊ होण्यासाठी आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे. अशी तुम्ही पातेल्यात किंवा वरती कढईत सुद्धा करू शकता, पण वरती पातेल्यात थोडासा तुम्हाला जास्त वेळ लागेल आणि घाई असेल तर तुम्ही कुकरमध्ये करू शकता, पण शक्यतो कुकरपेक्षा वरची भाजीला जास्त चव येते. आता त्यासाठी आपल्याला काही मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला दही लागणार आहे. तर इथे मी दही घेतलेलं आहे, तर चार चमचे दही घेतलेलं आहे. तर दही जास्त आंबट घ्यायचं नाही, मीडियम दही असतं ना ते घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यासाठी इथे मी एक चमचा सॉरी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला भाजी किती घ्यायची आहे ना त्याप्रमाणे इथे बेसन पिठाचा तुम्ही वापर करू शकता. तुम्हाला कमी करायची आहे तर एकच चमचा टाका. आता सगळ्यात आधी आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये बेसनाच्या किंवा दह्याच्या गुठळ्या असतात ना तर त्या मोडून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी यामध्ये मी गरमच टाकलेलं आहे, म्हणजे कोमट पाणी टाकलेलं आहे. म्हणजे सर्व भाजीला तुमच्या गरम पाण्याचाच वापर झाला पाहिजे, म्हणजे भाजीची अजिबात चव जाणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही भाज्या जरी केल्या ना गरम पाणी टाकून तर भाजीला जास्त चवदार भाज्या लागतात, त्याची चवसुद्धा जात नाही. जेव्हा थंड पाण्याचा वापर करतात ना तर भाजी ही पानसट लागते, म्हणून कधीही पाणी वापरताना गरम पाणीच वापरायचं. तर आता आपली एक शिट्टी झालेली आहे, तर कुकर थंड झालेला आहे, तर भाजी आपली छान शिजलेली आहे. डाळ आपल्याला जास्त शिजवायची नाही किंवा शेंगदाणे सुद्धा जास्त शिजवायचे नाही, फक्त भाजी शिजून घेण्यासाठी मी एक शिट्टी काढून घेतलेली आहे. त्यानंतर अशी तुमच्याकडे जे पावभाजी स्मॅशर असेल ना तर त्यांनी अशी मऊ करून घ्यायची, किंवा तुम्ही ही पळीनी सुद्धा करून घेऊ शकता मऊ. जशी आपण पालकचा गरगट्टा कसा करतो तर तशाच पद्धतीने आपल्याला ही मऊ करून घ्यायची आहे. तर ही प्रोसेस जवळपास सेमच आहे. तर आता इथे बऱ्यापैकी मी भाजी स्मॅश करून घेतलेली आहे. आता इथे पुन्हा गॅस चालू करायचा आहे आणि त्यामध्ये आपण जे दह्याचं मिश्रण तयार केलेलं आहे ना तर ते कढीसाठी आपण जसं करतो ना अगदी तसंच केलेलं आहे. तर ते इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आपल्याला त्याच भांड्यात पाणी टाकून जितकी तुम्हाला भाजी पातळ करायची असेल ना तर तेवढं तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्या. तर इथे मी भाकरीसाठी आणि भातासाठी खाण्यासाठी बनवली होती, तर जास्त खूप घट्ट पण नव्हती आणि खूप पातळ पण नव्हती, कारण जे बेसन पीठ टाकलेलं आहे ना त्याने चांगला दाटसरपणा येतो भाजीला, म्हणून तुम्ही तुम्ही याच्यात एक्स्ट्रा जेवढं पाहिजे तेवढं पाणी ॲड करू शकता. तर मी याच्यात जवळपास दोन ग्लास पाणी ॲड केलं होतं. आता याचा थोडासा करडईच्या भाजीला उग्रटपणा असतो ना तो घालवण्यासाठी थोडासा किंचितसा अर्धा चमचा गूळ टाकलेला आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये पाणी टाक मीठ टाकून घ्यायचं आहे.
आता ह्या भाजीला उकळी येईपर्यंत आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तर पूर्वीचे लोक तुम्हाला माहीतच असेल की पूर्वीचे लोक हे करडईच्या करडईचंच तेल घाय खायचे आणि त्याला कच्च्या घाणीचं तेल म्हणायचं, कारण हे तेल खूप पौष्टिक असायचं. क करडईचं किंवा शेंगदाण्याचं तेल हे घरच्याच घाण्यांवर काढले जायचं. तर आता हे घाणे जवळपास तर नाहीसेच झालेले आहे, पण तुम्हाला बाजारात सुद्धा करडईचं तेल अजूनही गावाकडे मिळतं. आता ह्या भाजीला उकळी आलेली आहे ना, तर गॅस बंद केलेला आहे आणि इथे तडका करून घ्यायचा आहे. तडक्यासाठी मी इथे तेल वापरलेलं आहे दोन चमचा, लसूण वापरेल वापरलेला आहे दहा बारा पाकळ्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहे. तर मोहरी टाकलेली आहे एक चमचा आणि लाल मिरच्या मी तीन टाकलेल्या आहे तुकडे करून आणि त्यातल्या बिया टाकून घ्याय काढून घ्यायच्या आहे आणि थोडासा हिंग टाकायचा आहे. तर हिंग आपल्याला वरतून टाकायचा आहे, त्याने सुगंध छान येतो भाजीला. तर तडक्यामुळे अजूनच भाजी चवदार लागते म्हणून वरतून तडका करून घ्यायचा आहे. आणि शेवटी आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे गॅस बंद केल्यानंतर. आणि एका बाउलमध्ये ही भाजी मी काढून घेतली आहे आणि वरतून त्याला तडका दिलेला आहे. यानंतर भाजी आपल्याला उकळायची नाही म्हणून मी बाउलमध्ये काढून घेतली आहे. तुम्ही डायरेक्ट कढईत किंवा कुकरमध्येही तडका टाकू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही कलरही बघू शकता, अगदी सुंदर भाजीला कलर आलेला आहे. दिसता क्षणी तुम्हाला खावीशी वाटेल अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. हिवाळ्यात ही भाजी तुम्ही आवर्जून खायला पाहिजे, खूप पौष्टिक अशी ही भाजी तयार होते. तर अशा प्रकारे ही करडईची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर ही भाजी मी भाकरीबरोबर मक्याची भाकरी केली होती, तर त्याच्याबरोबर खायला दिली होती मक्याची भाकरी आणि भाताबरोबर खाल्ली होती. तर मक्याची भाकरी कशी बनवायची तर त्याचा व्हिडिओ मी सहा प्रकारच्या भाकरी बनवल्या आहे आणि त्या भाकरी कशा बनवायच्या तर त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. आणि त्याच्याबरोबर बघा ही करडईची भाजी, दोन्हींचंही कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि चवीला तर खूपच छान लागतं, जसा सरसो का साग लागतं ना अगदी तसंच लागतं. तर अशा प्रकारे ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ तुम्ही कुठून बघता ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.